हाय हॅलो नमस्कार, मी पौर्णिमा. माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला आज मी दाखवणार आहे डुबुक वड्याची भाजी, म्हणजेच आपण याला बेसनच्या वड्या देखील म्हणू शकतो. ग्रामीण भागामध्ये सहजासहजी डुबुक वड्याची भाजी याच नावाने या भाजीला ओळखलं जातं. तर चला कशी बनवायची हे आपण पाहूया. तर चवीला खूप छान लागणारी आणि बनवायलाही तितकीच सोपी असणारी ही डुबुक वड्याची भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे कशी बनवायची ते. तर video पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी एक बाउल घेतलेला आहे. यामध्ये मी एक कटोरी इतकं बेसन घेतलेलं आहे. बेसनामध्ये मी इथे अर्धा चमचा जिरे घालणार आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे आणि त्याचबरोबर मी इथे तिखटासाठी काश्मीरी लाल मिर्च पावडर अर्धा चमचा घातलेला आहे. जर तुम्हाला तिखटाचं प्रमाण जास्त आवडत असेल तर तुम्ही मिरचीचा हिरव्या मिरचीचा ठेचा करून देखील यामध्ये घालू शकता, त्यानेही वड्यांना खूप छान चव येते. आणि त्याचबरोबर मी यामध्ये घातलेली आहे थोडीशी फ्रेश कोथिंबीर आणि हे सर्व घातल्यानंतर मी बेसनला व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आणि मिक्स झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं एक मस्त बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर हे बेसन जे आहे याचं बॅटर एकदमच घट्ट किंवा एकदमच पातळ असं बनवायचं नाही, अगदी मीडियम याच्या वड्या आपल्याला भाजीमध्ये अगदी सहजपणे अलगदपणे सोडता येतील अशा पद्धतीचे हे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे मी वड्याचं जे बॅटर आहे ते तयार करून घेतलेलं आहे. अगदी असं सहजपणे बघू शकता तुम्ही, मस्त असं आपण भजी सोडल्यासारखं असं आपण भाजीमध्ये सोडू शकतो. बस इतपत आपल्याला हे बॅटर जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे. तर वड्या बनवण्यासाठी बॅटरही तयार झालेलं आहे. आता आपण मसाल्याची तयारी करूया. मसाल्यासाठी मी इथे छोटे छोटे तीन कांदे भाजण्यासाठी ठेवलेले आहेत. कांदे भाजून झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये आपण मसाला बारीक करून घ्यायचा आहे. तर मसाला पाहूया. थोडंसं आलं घेतलेलं आहे, लसणाच्या आठ दहा पाकळ्या घेतलेल्या आहे, भाजलेले कांदे घेतलेले आहेत आणि सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे बारीक किसून, आणि त्याचबरोबर थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि यामध्ये पाणी घालून आपल्याला याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मसाल्याची पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे. आता इथे मी एक कढई घेतली आहे, यामध्ये तीन दोन तीन चमचे तेल घालत आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत मी. कढीपत्ता छान तडकल्यानंतर आणि कढीपत्त्याचे मस्त असे फोडणे बसल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा जिरे टाकत आहे. तर मी यामध्ये जिरे पण टाकलेले आहे. जिऱ्याची छान फोडणी बसल्यानंतर यामध्ये आपल्याला लगेचच बारीक करून घेतलेला मसाला टाकायचा आहे आणि मसाल्याला पण साधारणतः आपल्याला दोन ते तीन मिनिटे छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे मसाल्याचा जो कच्चेपणा आहे तो पूर्ण निघून जाईपर्यंत आपल्याला मसाल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजे हलवत राहायचं आहे.
तर पहा, मस्त मसाल्याला जे तेल आहे सुटलेलं आहे आणि मसाला जो आहे आपला छान शिजलेला पण आहे, कुठेही कच्चा राहिलेला नाही. आता यामध्ये मी घरगुती काळा मसाला दोन चमचे टाकलेला आहे, एक चमचा मटण मसाला टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे अर्धा चमचा, त्याचबरोबर कश्मीरी लाल मिर्च पावडर पण अर्धा चमचा मी यामध्ये घातलेली आहे. तर हे तिखटाचं प्रमाण जे आहे आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवायचं आहे. आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये मसाले घालू शकतो. जिरा पावडर घातलेली आहे मी अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी ते अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आणि आता हे सुके मसाले घातल्यानंतर व्यवस्थित पुन्हा एकदा मी मिक्स करून घेत आहे. तर पहा, मसाला जो आहे छान मिक्स झालेला आहे. तर पाहू शकता मसाला आता आपला पूर्णपणे इथे तयार झालेला आहे. आणि आता आपल्याला लागेल तितकं पाणी यामध्ये घालायचं आहे. तर ही वड्याची भाजी जी आहे ती थोडीशी अशी घट्टसरच छान लागते, एकदमच पातळ नाही छान लागत, त्यामुळे मी ते कमीच पाणी टाकलेलं आहे. आणि पातळ झालं तरी पण जास्त टेन्शन घ्यायचं नाही, कारण वड्या आपण यामध्ये सोडल्यानंतर बेसनचा जो घट्टसरपणा आहे तो रश्श्यामध्ये पण उतरतो आणि आपला रस्सा अगदी मस्त छान घट्टसर असा तयार होतो. तर पहा, आता रश्श्याला छान उकळी फुटलेली आहे आणि पाहू शकता किती छान मस्त तर्री देखील आलेली आहे मसाल्याला. तर पाहिलंच आहे तुम्ही किती सोपी आहे रेसिपी आणि खायला तर इतकी सुंदर लागते ही भाजी, अगदी तुम्हाला मटणाचीही आठवण होणार नाही, मटणाच्या भाजीपेक्षाही छान लागते. नक्की एकदा तुम्ही अशा पद्धतीने बनवून पहा. आणि आता छान उकळी फुटल्यानंतरच यामध्ये आपल्याला बेसनच्या वड्या ज्या आहेत त्या अशा हाताने किंवा चमच्याने देखील सोडू शकतो. आणि ज्या वड्या आहेत त्या अगदी छोट्या छोट्या सोडायच्या आहे, म्हणजे ते शिजल्यानंतर फुगून मोठ्या होतात. आणि जर तुम्ही जाडसरच सोडल्या तर ते शिजायला उशीरही लागतो आणि आतमधून त्या कच्च्या देखील राहतात. त्यामुळे ज्या वड्या आहेत त्या सोडताना अगदी छोट्या छोट्या सोडायच्या आहेत. तर पहा, अशा पद्धतीने ज्या सर्व वड्या आहेत मी भाजीमध्ये सोडलेल्या आहेत. आणि वड्या रश्श्यामध्ये सोडल्यानंतर लगेचच चमच्याने हलवायचं नाही, साधारणतः एखादा मिनिट तसेच राहू द्यायचं, त्यानंतर हलवायचं नाही तर ज्या वड्या आहेत त्याचा पूर्णपणे भुगा होईल. तर थोडं पहा, एक मिनटं थांबून मी हलवलेलं आहे. तर वड्या ज्या आहेत त्या मस्त आपल्या अख्ख्या अख्ख्या तशाच राहिलेल्या आहेत आणि छान अशी भाजी आपली तयार आहे. आणि आता झाकण ठेवून आपण याला दहा मिनिटे वड्यांना शिजवून घेऊया, कारण वड्या शिजायच्या आणखी बाकी आहेत. तर दहा मिनिटामध्ये शिजून तयार होत्या स्लो फ्लेमवर. तर पहा, मी दहा मिनिटे झाकण ठेवून स्लो फ्लेमवर वड्या ज्या आहेत त्या शिजवून घेतलेल्या आहेत. वड्या देखील आपल्या छान शिजलेल्या आहेत आणि रस्साही पाहू शकता मस्त घट्ट असा झालेला आहे. तर आपली आता डुबुक वड्याची भाजी तयार आहे. मी ते गॅस बंद केलेला आहे. वरून थोडीशी फ्रेश कोथिंबीर टाकलेली आहे बारीक चिरून. कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा एकदा छान मिक्स करून घेते. तर भाजीला किती छान तर्री पण आलेली आहे पहा तुम्ही. आणि वड्या ज्या आहेत त्या पण मस्त तयार झालेल्या आहेत, मस्त फुगलेल्या पण आहेत, व्यवस्थित शिजलेल्या देखील आहेत.
तर पहा, अशा पद्धतीने नक्की तुम्हीही एकदा भाजी बनवून पहा, तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला नक्की कमेंटमध्ये कळवा. video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका छान रेसिपीसोबत. तर आजच्यासाठी इथेच थांबूया. बाय बाय आणि खूप खूप मनापासून धन्यवाद तुम्ही माझा video पूर्ण पाहिल्याबद्दल.